मी माजी जिल्हा परिषद सदस्य वाजेगाव सर्कल मनोहर पाटील शिंदे. माझ्या गावामध्ये धनेगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रामपंचायतची कुठलीही एन ओ सी टावरला नसताना सुद्धा गावकऱ्याचा, महिला मंडळ, सर्व बचत मंडळ, ग्रामपंचायत सर्वांनीच त्यांना विनंती करून सांगितलं की बुवा या टावर जागाची जा जागा बसवायची नाही, इथं गोरगरीब समाजाची वस्ती आहे आणि वस्तीमध्ये तुमचं टावर नको म्हणून त्या गाववाल्यांनी सर्व विरोध केलेला आहे. कलेक्टर साहेबाकडं पंधरा दिवसापूर्वी निवेदन दिलं. निवेदन दिल्यावर आम्हाला पोलीस प्रशासनाने सांगितलं तुम्ही कोर्टात जा. आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाने आम्हाला आमची के केस दाखल करून घेतली. त्याची हेरिंग झाली. हेरिंग झाल्यावर कलेक्टर आणि शिओ मॅडमला त्यांनी पार्टी करून त्याला नोटीस पाठवली. महिला पडून ते बेहोश तीन महिला झालेल्या आत्ता ॲडमिट आहेत. तुम्ही स्वतः जाऊन त्याची चौकशी केलेली आहे सर्व पत्रकार मंडळींना. तर माझी प्रशासन पोलीस प्रशासनाला विनंती आहे, एका टावरवाल्याला एका गावा गावाचा त्या टावरला विरोध असताना आपण कुठलंही सहकार्य करू नये ही माझी विनंती आहे. उद्या चार तारीख आहे. सर्व गावकरी मंडळीला मी विनंती करतो की हे गावचा विषय आहे, आपल्या आस्थेचा विषय आहे, एका गल्लीनं विषय घेतलेला, धनेगाव म्हणून विषय घेतलेला आहे. सर्व गावकरी मंडळीला विनंती करतो की कलेक्टर ऑफिसच्या समोर उद्या सकाळी नऊ वाजता आपण सगळेजण उपस्थित राहा आणि आपल्या धनेगाव गावकऱ्याला न्याय मिळेल. पोलीस प्रशासन घ्यावं आणि आमच्या गावकऱ्याला न्याय देण्याचं काम करावं ही पोलीस प्रशासनाकडे माझी विनंती आहे. एकशे एकवीस आहे, तीनशे अठ्ठ्याहत्तर प्लॉट नंबर आहे. त्या ग्रामपंचायतच्या दोन नोटीस गेलेल्या आहेत. दोन्ही नोटीस त्यांनी हातात घेतल्या नसल्यामुळे आम्ही त्यांच्या भिंतीला लावून त्याच्या फोटो रितसीर घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आम्ही कलेक्टर साहेबाकडे अर्जामध्ये जोडलेले आहे.